नमस्कार, उद्योग विश्व परिवारात आपले खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीशी संबंधित पूरक व्यवसाय करण्याचा तुमचा विचार आहे का, किंवा तुम्ही असे काही उद्योग व्यवसाय शेतीशी पूरक शोधत आहात का? तर तुम्ही बरोबर व्हिडिओ पाहताय. आपण आज अशाच एका शेतकऱ्यांना भेटणार आहोत की ज्यांनी त्यांच्या शेतीसोबत शेतीशी रिलेटेड असा एक पूरक व्यवसाय केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ते लाखोंमध्ये उत्पन्न घेत आहेत. हा नेमका कुठला उद्योग आहे, कुठला व्यवसाय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला, नमस्कार सर, उद्योग विश्व परिवारात आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या ऑडियन्सला आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अनिल शांताराम खरे, राहणार विखरणी, तालुका येवला.
मित्रांनो, आज आपण अनिल खरे यांच्या या कोंबडी फार्मवरती या ठिकाणी आज आलेलो आहे. तर हा उद्योग व्यवसाय याची सुरुवात कशी झाली, याचं नियोजन ते कसं करतात आणि याची मार्केटिंग ते कशी करतात, तर याची इत्यंभूत आणि संपूर्ण माहिती आपल्याला अनिल खरे सर आज या ठिकाणी देणार आहेत. तर सर, हा जो व्यवसाय तुम्ही या ठिकाणी निवडला, शेतीशी रिलेटेड अनेक पारंपरिक व्यवसाय आहेत की जे इतर लोक शेतकरी करू शकतात, परंतु तुम्ही हा पोल्ट्री फार्मचाच किंवा कोंबडी पालनचाच व्यवसाय नेमकं का निवडला, काय कारण आहे?
सर्वप्रथम तर इथं हे जे आमची जमीन आहे खडकाळ होती इथं. इथं म्हणजे आमचे शेतीच करत नव्हतो आम्ही इथं.
बर,
खडकाळ जमीन असल्यामुळे काहीच पीक येत नव्हतं.
अच्छा
मग त्या त्या याच्याने आम्ही काय केलं, मी विचार केला की आपण काय हे करू शकतो याच्यामध्ये. मग आम्ही असं ठरवलं की पोल्ट्रीचा व्यवसाय चांगला आहे बा, शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही पोल्ट्रीचा व्यवसाय सुरुवात केली. मग तर एक 5-6 वर्ष झाले असेल तेव्हापासून आम्ही पोल्ट्री व्यवसायात आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या शेतामधली जी पडीक जमीन होती, जी की तुम्हाला पीक घेण्यासाठी वापरात येऊ शकत नव्हती, तर त्याचा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वापर करून हा पोल्ट्री फार्मचा किंवा हा कोंबडी पालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे.
हां. हो.
तर याच्यामध्ये सर नेमकं आपलं हे जे गावरान कोंबडी पालन आहे का बॉयलर आहे, हे कुठल्या प्रकारचं आहे?
हे बॉयलर कोंबडी पालन आहे आणि हे आम्ही कंपनीशी करार केलेला असतो याचा.
बर,
तर खाद्य वगैरे कंपनीच पुरवते आम्हाला, खाद्य पक्षी कंपनी पुरवते. फक्त आम्ही यांना 45 दिवस ते 50 दिवस सांभाळावं लागतं यांना.
अच्छा अच्छा, बर,
आणि 45 दिवस सांभाळल्यानंतर वजनावर ठरलेले असते एक त्यांचं एक कंपनीचं ठरलेलं असतं रेशो की एवढं वजन झालं की एवढे पैसे भेटणार असं ते किलोप्रमाणे घेऊन जातं आमच्याकडनं.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे या ज्या कोंबड्या तुम्ही पाळलेल्या आहेत, या तुम्ही चिकनचे दुकान जे आहे तर त्यांना न विकता एक करार म्हणजे एक कंपनीशी डायरेक्ट करार केलेला आहे की हे पूर्ण जे काही आपल्याला हे पक्षी दिसत आहेत, हे वजन पूर्ण वजनाचे झाले की त्याच्यानंतर करार केलेली कंपनी येऊन तुमचा माल जागेवरून उचलून घेऊन जाते.
हां, कंपनीशी करार आहे आमचा डायरेक्ट. हो. हो, ते घेऊन जाणार जागेवर.
अच्छा, बरं बरं. तर याचं जे नियोजन आहे याच्यासाठी तुम्ही काही माणसं नेमलेले आहेत का, किंवा याचं मॅनेजमेंट सगळं काही कोण करतं सर?
इथं एक जोडपं ठेवलेलं आहे आम्ही याच्यासाठी, कामासाठी एक जोडपं आहे आणि आमचे लहाने बंधू आहे, तेच बघता याचं नियोजन.
बर, अच्छा, बर, अच्छा, म्हणजे तुमचे छोटे बंधू हे सगळे व्यवस्थित नियोजन याचं पाहत आहेत.
म्हणजे इथं खाद्य, हो, खाद्य कसं यायचं, औषधं कसे द्यायचे, सर्व ते बघता.
बर, हां,
आणि दररोजची व्हिजिट असते सुपरवायझरची, कंपनी सुपरवायझर येतात ते पण गायडन्स करतात आपल्याला.
अच्छा, बर, अच्छा. नमस्कार सर, udyog Vishwa परिवारात आपलं खूप खूप स्वागत आहे. आपला परिचय आपल्या प्रेक्षकांना द्या सर.
नमस्कार, मी सोमनाथ खरे, राहणार विखरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा जो आपला कोंबडी पालनचा व्यवसाय आहे सर, याच्यामध्ये तुम्ही नियोजन कसं करता किंवा याची हे जे घेता हे तुम्ही नेमकी लहान छोटी पिल्लं घेता का किंवा कसं करता?
हो, आम्ही कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे.
हां हां
तर कंपनी आम्हाला छोटे चिक्सपासून ते मेडिसिन आणि फीड सर्व पुरवते.
हां हां हां. अच्छा,
फक्त आपल्याला त्याचं संगोपन करायचं आहे, लहानचे मोठे करायचे आणि कंपनीला सेल करायचे.
बरं. म्हणजे साधारण कंपनी जे तुम्हाला ही छोटे छोटे पिल्लं देते, हे किती दिवसाची पिल्लं तुम्हाला इथं आणून प्रोव्हाइड करते कंपनी?
हो. ते एका दिवसाचे पिल्लं असतात ते. हो, हॅचरीतून निघाले निघाले इकडे देतात ते.
अच्छा, फक्त म्हणजे अच्छा, म्हणजे तिथून ते पिल्लांचा जन्म झाला की ते पिल्लं एक दिवसाचं पिल्लं तुम्हाला आणून तुमच्या इथे पोल्ट्री फार्मवरती ते देतात.
हो. हो, लगेच आणून देते. हो.
आणि मग त्याचं जे काही संगोपन आहे हे करण्यासाठी किती कालावधी असतो? म्हणजे ही कोंबडी विक्रीसाठी साधारण किती दिवसांनी निघते?
हं. ते 40 ते 45 दिवस लागतात.
40 ते 45 दिवस ही कोंबडी विक्री करण्यासाठी निघावी लागते.
हो, हो. हो, 2 ते 2.5-2.5 किलोपर्यंत बनते 40-45 दिवसात.
अच्छा, म्हणजे 45 दिवसामध्ये ही कोंबडी 2 ते 2.5 किलो वजनाची या ठिकाणी तयार होते.
हो.
आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की हे जे कोंबडी पालन तुम्ही केलेलं आहे तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची काळजी असते की लोक घाबरतात का कोंबडी पालन करायला, की बाबा कोंबडी पालनावरती वेगवेगळे कोंबड्यांवरती आजार पडतात, तर मग कोंबड्यांचं आरोग्यसुद्धा आपल्याला जपणं तितकंच महत्त्वाचं आहे जर त्यांचं उत्पादन आपल्याला चांगलं निघणार आहे.
हं, हं.
कोंबडी पालनामध्ये तुम्ही या कोंबडीचं जे आरोग्य आहे हे कसं सांभाळता?
हे पहिले तर आपण बेसिक कामं जे असतात आपले, पहिले आल्या आल्या भांडे साफ करणं, पाण्याचे जे भांडे असतात ते साफ करणं, फीडच्या भांड्यांना वरतून कपडा मारून घेणं, जेणेकरून त्याला डस्ट नाही जमली पाहिजे त्याच्याने.
अच्छा.
हां, हे प्रॉपर काम आहे. त्याच्यानंतर तूच हलवणं, म्हणजे जे आपण जे तूच पाणी जे पडतं त्याच्यावरती भांड्यातलं, ज्यावेळेस पक्षी पाणी पितो, ते पाणी सांडल्या जातं काही वेळेस, तर ते खाली अमोनिया गॅसेस तयार होतो त्याच्याने, तर ते पण रॅकिंग पण केली पाहिजे वेळेवर सकाळी.
हां हां. हो. अच्छा अच्छा.
हो.
बरं.
आणि मग ते एवढे बेसिक कामं जर प्रॉपरली केले तर डिसीजचा काही विषयच येत नाही पुढे.
अच्छा.
हो, आणि पडदा मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
बरं.
क्लायमेटनुसार पडदा मॅनेजमेंट ठेवावं लागतं.
अच्छा, म्हणजे कोंबड्यांना पक्ष्यांना उष्णता थंडी लागू नये याच्यासाठी जी तुम्हाला त्या त्या ऋतूप्रमाणे तुम्ही पडदा मॅनेजमेंट या ठिकाणी करता.
हं. हो. हो. हो.
आता मला आणखीन एक सांगा की हे जी जेव्हा पिल्लं असतात यांना कुठलं लसीकरण वगैरे आपल्याला करावं लागतं का?
हो, करावं लागतं ना. म्हणजे असं प्रत्येक बॅचला गरज नाही पडत.
हां
<clears throat> जर एखाद्या बॅचला जर हे जे चिक्स जे येतात, काही वेळेस ते हॅचरीमधून येतात लसीकरण होऊन, आणि जर समजा जर नाही आले तर चिक्स ज्यावेळेस एक वीक येतात काही वेळेस, काही वेळेस फ्रेश येतात, काही वेळेस वीक येतात.
हां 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 हां.
वीक ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस आपल्याला ते लसीकरण करावंच लागतं, कारण ते इम्युनिटी पॉवरसाठी ते आवश्यक असतं.
अच्छा. बरं.
आणि जर नाही केलं तर ते मॉर्टॅलिटी चालू होऊन जाते मग.
अच्छा, बरं.
हां.
म्हणजे हे जे लसीकरण करता, हे जे औषध आहेत, हे म्हणजे तुम्ही नेमके कुठून मागवता का ही जी कंपनी आहे हीच तुम्हाला सप्लाय करते?
<clears throat> कंपनी देते किंवा मग आम्ही बाहेरून पण घेतो.
अच्छा, म्हणजे हे कुठलं औषध आहे म्हणजे आपल्या लोकांनाही सांगायला की जे एखादे कोणी.
<clears throat> हं. ते जेंटामायसिन असतं, त्याच्यानंतर कॅल्बोरॉल वगैरे असतं.
अच्छा अच्छा.
ते आपण वापरतो याच्यात.
अच्छा, ते या कोंबडीच्या पिल्लांना किंवा कोंबड्यांना दिल्यानंतर ते तंदुरुस्त होतात आणि त्यांना कुठला आजार या ठिकाणी होत नाही.
<clears throat> हो. हो.
आता ही पक्षी पालन तुम्ही हे जे केलेलं आहे याच्यामध्ये इतर लोक पण हा व्यवसाय करतात, परंतु बरेच ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे की सुरुवात करतात परंतु यशस्वी व्हायला बहुत कमी लोक होतात.
हं. हं.
तर नेमकं काय कारण आहे की याच्यामध्ये काय आहे असं?
हं, हं. नाही. हां, तर त्याचं विशेष म्हणजे असं आहे की जो पण व्यवसाय आपण सुरू करतो त्याची आपल्याला पूर्ण पूर्ण माहिती पाहिजे त्यातली, तेव्हा तो व्यवसाय चालू करायला पाहिजे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, right right right.
अर्धवट ज्ञान हे घातकच असतं.
Yes yes yes, बरोबर आहे.
हां, त्याच्यामुळे पहिले तर आपल्याला जो पण व्यवसाय करायचा आहे चालू, त्याचं पूर्ण माहिती घेतली पाहिजे, त्याचा कोर्स केला पाहिजे.
हां, अच्छा, येस,
झालं जमलं तर कोर्सच करायला पाहिजे, कारण आपल्याला बेसिक पूर्ण खालून खालपर्यंत वरपर्यंत आपल्याला त्याची माहिती भेटते.
अच्छा अच्छा
तेव्हा तो व्यवसाय, कुठलाही व्यवसाय असो, चालू करायला बेसिक माहिती आवश्यक असते त्याची.
अच्छा.
हां.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही कुठलाही व्यवसाय जर करत असाल तर त्या व्यवसायाची बारीक माहिती, इत्यंभूत माहिती आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याचं ट्रेनिंग घेणं देखील तितकंच गरजेचं आहे.
हो. हो, आणि ग्राउंड लेवलला काम पण करणं गरजेचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हे खरे साहेब आपल्याला सांगतात की तुम्हाला ग्राउंड लेवलला येऊन काम करावं लागेल.
हां.
तुम्ही बंगल्यात राहून पोल्ट्री फार्मचा business नाहीच करू शकत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतात तिथे चक्कर मारून, तिथे व्हिजिट करून, तिथे स्वतः काळजी घेऊन हा व्यवसाय केला तर तुम्ही देखील या व्यवसायात यशस्वी होऊ शकता.
स्वतः करून. हो, 100%.
हे जे कोंबडी पालन तुम्ही केलेलं आहे तर याच्यासाठी तुम्ही कंपनीसोबत करार केलेला आहे.
हो.
तर माझा एक तुम्हाला असा प्रश्न आहे की कंपनी जी आहे तर तुम्हाला किती सपोर्ट करते हा व्यवसाय करण्यासाठी? कंपनीचा कशा प्रकारे सपोर्ट आहे तुम्हाला?
कंपनीचा कसं असतं सर, की ज्यावेळेस आपण चीज घेतो तर आपला करार झालेला असतो कंपनीशी की खाद्य, मेडिसिन आणि त्यांच्या ते मॅनेजमेंटसाठी त्यांनी एक स्पेशल सुपरवायझर नेमलेला असतो.
हां, अच्छा, बरं. हां हां, बरं, ओके, हां,
तर तो डेली व्हिजिट करतो, काही डिसीज वगैरे आहे का काय, मॅनेजमेंट कसं काय आहे हे बघण्यासाठी कंपनीने एक माणूस ठेवलेला असतो सुपरवायझर.
अच्छा, हां हां, अच्छा, बरं बरं, अच्छा, हां,
त्याची डेली व्हिजिट होते आणि कंपनी पण आपल्याला तसंच सपोर्ट करते, माणूस देते म्हणजे ते सपोर्ट करणारच आपल्याला.
अच्छा,
कारण आपलं जेवढं नुकसान आहे, समजा आपले जर थोडे जर नुकसान होतं याच्यात, जर कोंबड्या मरताय तर ते कंपनीचं जास्त नुकसान आहे त्याच्यात.
हां हां, अच्छा, बरं बरं.
आपण जर 6 रुपये किलोने जर पक्षी देतोय कंपनीला, तर कंपनी तिकडे जर 100 रुपये किलोने विकती, मग याच्यात कंपनीचं जास्त नुकसान आहे.
हां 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 हां,
मग त्याच्यामुळे कंपनी एकदम सपोर्ट करते आपल्याला की मॉर्टलिटी नाही झाली पाहिजे, बॅच व्यवस्थित गेली पाहिजे, त्याच्यासाठी कंपनीचा माणूस देते आपल्याला मॅनेजमेंट बघण्यासाठी.
अच्छा, हां हां. जेव्हा हे पक्षी आहेत याची आणखी काही विशेष काळजी काही अशी घ्यावी लागते का?
नाही, विशेष म्हणजे हेच आपले पाण्याचे भांडे वगैरे व्यवस्थित साफ करणं, फीड वेळेवर टाकणं, त्याच्यानंतर पडदे मॅनेजमेंट वातावरणानुसार खाली वरती घेणं, अपडाऊन करणं, बाकी काही नाही.
हां, अच्छा, बरं, अच्छा,
आपलं जे रेग्युलर रुटीन जे त्या पद्धतीनेच करायचं.
बरं. आता माझा एक प्रश्न आहे की आपण बघतो गावरान कोंबडी पालन जर असेल तर त्या कोंबडी पालनाच्या ठिकाणी आपण बघतो की कोंबड्यांना वेस्टेज जे आहे तो भाजी मंडईतला वेस्टेज किंवा काय टोमॅटो टोमॅटो किंवा शेवरीचा पाला अशा प्रकारचं खाद्य दिलं जातं.
हो. हम्म.
तर हे जे बॉयलर पक्षी आहेत यांना तुम्ही खाद्याचा पुरवठा नेमका कसा आणि कुठून करता?
याचे आता जे जे खाद्य आहे, हे कंपनीचं करारानुसार कंपनी आपल्याला सप्लाय करते खाद्य.
हां. बर, अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये प्रोटीन, मिनरल वगैरे सगळं असतं.
अच्छा.
त्याच्यात आपलं नॉन व्हेज पण असतं.
अच्छा.
त्याच्यामुळे पक्ष्याला सुधारायला वेळ लागत नाही.
अच्छा.
ग्रोथ होती लवकर त्याची.
अच्छा, म्हणजे हे जे खाद्य असतं हे कशा स्वरूपाचं असतं म्हणजे?
हे कांडी फीड जरा असतं ते.
बर, अच्छा.
ज्यावेळेस याच्यातून येतं ना ते फीड मिलमधून, त्यावेळेस कांडी स्वरूपात येतं ते.
अच्छा. बर, ओके. तर पक्षी 45 दिवसामध्ये साधारण 2 ते 2.5 किलोचा होतोय. याच्यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की ते जे अन्न आहे ते किती पोषक आहे.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला इतर बाकीचं कुठलं अन्न पक्ष्यांना द्यायची आवश्यकताच पडत नाही.
नाही.
आता आणखीन माझा एक प्रश्न आहे सर या ठिकाणी, की तुम्ही या ठिकाणी जोडपं एक कामाला ठेवलेलं आहे.
बरोबर. हो.
तुम्ही स्वतः देखील इथं येऊन याची सगळं माहिती घेता, सगळं मॅनेजमेंट अतिशय चांगल्या प्रकारे करता.
पाहणी करतो. बरोबर.
हा जो व्यवसाय आहे, कुठलाही व्यवसाय म्हणलं की त्याच्यामध्ये फायदा आणि तोटा आलाच. तर सर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे कोंबडी पालन सुरू केलेलं आहे, तर नेमकं आपल्या ऑडियन्सला हे सांगा की याच्यामध्ये नेमके फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत? सर्वात प्रथम तोटे सांगा.
तोटे म्हणजे असे याच्यात जर एखादा डिसीज जर आला कदाचित, मॅनेजमेंट पण चांगलं असतं, पण क्लायमेटनुसार एखाद्या वेळी डिसीज पण येतो.
ओके, हां हां. हां.
त्याच्यात RD झाला, VND झाला, हे डिसीज आहे, हे खूप घातक डिसीज असतात.
हो, बरोबर आहे. हां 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 हां. अच्छा.
याच्यात किती पण मॉर्टलिटी इतक्या प्रमाणात होते की 200, 300, 400, 500 पर्यंत मॉर्टलिटी जाते.
हां.
त्याच्यात फार्मरची पण चुकी नसते, पण तरीही क्लायमेट बदललं तर सगळं ते हे चेंज होऊन जातं हवामान.
अरे बापरे! हां हां. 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं जर FCR बसत नाही आपला, त्याच्याने FCR नाही बसला तर आपल्याला पेमेंट पण निघत नाही.
हां. हां.
कधी कधी तर झिरो पेमेंट काढते कंपनी.
अच्छा. बरं, ठीक आहे. हा FCR म्हणजे काय हे नेमकं थोडं हां.
हां, FCR म्हणजे असं आहे ते सर की ज्यावेळेस पक्षी खाद्य खातो, त्याचं खाद्य जेवढं खातो ना त्याप्रमाणे त्याचा FCR पण बसला पाहिजे, म्हणजे त्याचं वेट पण आलं पाहिजे.
हां हां. हां. ओके, बरं. पक्षी जितकं खाद्य खातो त्याच्या प्रमाणात तो वाढलाही पाहिजे, तितक्या वजनाचा झालाही पाहिजे.
हां हां, तेवढं हा वाढलाही पाहिजे, त्याला आपण FCR म्हणतो. हां, FC.
बरं, त्याला FCR म्हणतात.
हो.
अच्छा, हां.
तर समजा पक्षी जर खातोय आणि जर वजनच देत नाही,
हां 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 हां.
आणि वजन कधी देत नाही, ज्यावेळेस डिसीज असतो, डिसीज आलेला असतो त्यावेळेस वजन देत नाही.
हो, बरोबर आहे. हां हां.
त्याच्याने काय होतं, FCR बसत नाही आपला.
बर, अच्छा.
आणि FCR नाही बसला तर कंपनी आपल्याला मायनसमध्ये पण टाकते, कधी कधी चेकच देत नाही, कधी कधी झिरो बॅलन्सवर पण देते, कधी कधी मायनस पण काढ.
हां. बर, अच्छा. तर आपण हे या ठिकाणी या व्यवसायात काय तोटा होऊ शकतो हे पाहिले, परंतु याचे नेमके फायदे काय आहेत हे सुद्धा आम्हाला सांगा तुम्ही.
फायदे म्हणजे बघा, आता जर बॅच जर चांगली गेली आपली, FCR बसला, वजन आले पक्ष्यांचे, जर डिसीज आला नाही कुठलाही, तर आपल्याला कंपनी त्या प्रमाणात पैसे पण आपल्याला चांगले भेटतात.
हां हां हां. हां. ओके, हां.
हा एक फायदा झाला.
बर, अच्छा.
परंतु आपण जर लेबरच्या भरोश्यावर जर काम सोडलं शेडचं, तर ते नुकसानच होणार आपलं.
हां हां.
कारण आपण घरचं म्हणून करणार, घरचा माणूस असला तर लेबर म्हणून तो लेबरच काम करणार, असा विषय.
अच्छा, म्हणजे हो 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 हो. अच्छा.
त्याच्यामुळे जो पण व्यवसाय करायचा असेल त्याच्यात आपल्याला स्वतः झोकून द्यावं लागेल.
हां.
तेव्हा तो व्यवसाय सक्सेस होतो.
बघा, म्हणजे या ठिकाणी खरे साहेबांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर हा उद्योग व्यवसाय सुरू करणार असाल तर तुम्ही जरी एखादं जोडपं त्या ठिकाणी कामाला ठेवलं तरी स्वतः तुम्हाला देखील तिथे जातीनं हजर राहून त्या प्रोजेक्टवर लक्ष द्यावं लागणार आहे. आणि या ठिकाणी चांगलं उत्पादन तुम्हाला तेव्हाच मिळणार आहे की जेव्हा तुम्ही स्वतः ग्राउंड लेवलला येऊन तुम्ही पोल्ट्री फार्ममध्ये येणार आहात, पक्ष्यांची काळजी घेणार आहात.
हो.
जर तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर हे कोंबडी पालन करत असाल तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्याच्यामध्ये तोट्यात जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्याच्यामुळे जर कोणी हा व्यवसाय सुरू करणार असाल तर या ठिकाणी स्वतः जातीने लक्ष देऊन सुरू करू शकतात आणि अधिक चांगल्या प्रकारे नफा घेऊ शकतात. सर, आता या ठिकाणी जेव्हा पक्षी हे 45 दिवसाचे होतात तर याची जेव्हा विक्री करायची वेळ येते तर ती नेमकी प्रोसिजर काय आहे हे एकदा ऑडियन्सला सांगा.
प्रोसिजर अशी आहे की आपलं ज्यावेळेस 40 ते 45 दिवसाचा पक्षी होतो, 40, 42, 45, तर लिफ्टिंगचा जो एज असतो पक्ष्यांचा तो 40च्या पुढे 40, 42 किंवा 45 असं एज ठरलेलं असतं.
हां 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 बर.
तर ज्यावेळेस 40-42 दिवसात ज्यावेळेस पक्षी होतो त्यावेळेस कंपनीचे कटिंग प्लांट असतात बऱ्याच कंपन्यांचे, काही कंपन्यांचे नसतात पण त्यांचे ट्रेडर जोडलेले असतात.
हां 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 हो.
मग ते काय करतात, ट्रेडर थ्रू माल उचलला जातो तो.
अच्छा, बर.
हां, मग तो सेलिंग 40 ते 45 दिवसात आपला माल ट्रेडर येऊन कंपनीशी आपलं जे कॉन्ट्रॅक्ट असतं, कॉन्ट्रॅक्टप्रमाणे जे ते कंपनी ट्रेडरला कॉन्टॅक्ट करून तो माल आपल्या आपल्या थ्रू आपल्या याच्या ट्रेडर थ्रू फार्मरकडनं उचलला जातो.
इकडे हां, घेऊन जाते.
हो.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी कंपनीची गाडी येते या ठिकाणी, ते या पक्ष्यांचं वजन वगैरे कसं केलं जातं?
हो. हो, त्यांचा कंपनीचा एक सुपरवायझर असतो.
अच्छा, हां,
सुपरवायझर येतो, पूर्ण काटे वगैरे घेतो. ऑनलाईन असतात, कधी कधी ऑफलाईन पण असतात.
बर.
ते काटे पूर्ण टिपले जातात, वजन वेट सगळं त्याच्यात येतं.
अच्छा, बर.
आणि ते जितका माल सेल होतो तेवढं त्याची DC दिल्या जाते आपल्याला.
अच्छा, बर बर.
ऑनलाईन पण असते ते. हो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी यांनी जे हे पोल्ट्री फार्मचा व्यवसाय केलेला आहे हा यांनी कंपनीशी करार करून केलेला आहे. त्याच्यामध्ये कंपनी सगळी देखभालपासून ते पक्षी घेऊन जाईपर्यंत सगळं जबाबदारी या ठिकाणी कंपनीची आहे. आपल्याला तुम्हाला फक्त काय करायचे की जे एक दिवसाचं जे पिल्लू आहे, कोंबडी एक दिवसाचा जो पक्षी आहे तर त्याचं योग्य प्रकारे पालनपोषण करून तो 45 दिवसाचा झाल्यानंतर, विक्रीयोग्य झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तो कंपनीला द्यायचा आहे. तर हे कोंबडी पालन करत असताना आज तुम्ही बघू शकता की समाजामध्ये खूप दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी मुलांचं शिक्षण भरपूर प्रमाणात झालेलं आहे आणि मुलांची ओरड अशी आहे की तरुण पिढीची ओरड अशी आहे की बाबा कामच नाही, जॉबच नाही, नोकरीच नाही. तर अशी जी काही निराशेत गेलेले जे काही तरुण उद्योजक म्हणा किंवा तरुण पिढी आहे तर यांना तुम्ही नेमका काय सल्ला द्याल?
तरुण पिढीला सांगायचं झालं तर आता मी स्वतः वेटरनरी डॉक्टर होतो याच्यातला, परंतु कसं होतं की फिरणं जास्त होतं, विजिट जास्त होत्या मला आणि शारीरिक स्वास्थ्य पण जाणवत नव्हतं जास्त फिरल्यामुळे.
बर. हां हां हां.
100-150 किलोमीटर रोजचा रन होता माझा.
अच्छा, बर.
हां, आणि कितीही केलं कंपनीचं काम करत होतो शेवटी.
हां,
आणि कंपनी कसं असतं शेवटी जोपर्यंत घोडा चालतो पळतोय तोपर्यंतच तो आपला आहे. एकदा थकला तो कोणाचाच नाही, कंपनीला काही घेणं देणं नाही त्याच्याशी.
बरोबर आहे. बरोबर.
ते कुठलंही कुठलंही क्षेत्र असू दे, त्यात सगळ्या क्षेत्रात असंच आहे, जोपर्यंत पळतोय तोपर्यंत धरणार आपल्याला.
हो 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 हो.
<clears throat> तर माझा असा सल्ला आहे सगळ्यांना की बाकीचं कामाच्या शोधात फिरण्यापेक्षा आपला स्वतःचा व्यवसाय उभा करा.
हां.
तो कुठलाही असो, पोल्ट्री फार्म असो किंवा एखादं हॉटेल असो, दुकान असो, काही असो, स्वतःच्या पायावर उभं राहा.
हां. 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 हां.
का <clears throat> नोकरीच्या मागं धावू नका, कारण नोकरी आज जर बघितलं तर पाठीमागं तलाट्याच्या फॉर्मला तलाट्याच्या जागा निघाल्या होत्या, <clears throat> त्याच्या 4,500 जागा होत्या, तर 13 लाख फॉर्म पडले होते. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की सुशिक्षित बेरोजगार किती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हां, तर सगळ्यांना नोकरी लागणं पण शक्य नाही.
हां.
त्याच्यामुळे तुम्हाला जो पण व्यवसाय दिसेल तो चालू करा तुम्ही, आणि चालू करून तुम्ही स्वतः जातीने लक्ष घाला त्याच्यात, तेव्हा तो सक्सेस होईल.
हां. अच्छा. हां. बरोबर आहे. ओके, चालेल, धन्यवाद. तर समजा असाच उद्योग जर शेतकरी बांधवांना आपल्या कोणाला करायचा असेल तर याच्यासाठी काही तुम्ही काही ट्रेनिंग वगैरे देता किंवा याची काय नेमकी कशी सोय आहे?
याची ट्रेनिंग वगैरे आम्ही तर काय देत नाही, पण नाशिकला याची ट्रेनिंग भेटते.
हां.
एक 15 दिवसाची ट्रेनिंग असते याची, तर नाशिकला भेटते ते.
अच्छा, बर. बर.
आणि तसं आपण बाहेरून पण प्रायव्हेट घेऊ शकतो ट्रेनिंग. पण माझं मत असं आहे की हा व्यवसाय सुरू करताना तुम्ही ज्या सुरुवातीला जे कोणी पोल्ट्री फार्म व्यवसाय करताय तिथं जाऊन तुम्ही एक बॅच पूर्ण बघितली पाहिजे, पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत काय काय नियोजन असतं.
हां. हां. अच्छा. हां. हां. अच्छा. हां.
आता पहिल्या दिवसात जर मग आपण जे चिक्स येतं एक दिवसाचं, तर त्याला आपल्याला पहिला 8 दिवस ते 10 दिवस आपल्याला ब्रूडिंग करावं लागते.
हां. हां.
ब्रूडिंग म्हणजे त्याला टेम्परेचर मेंटेन करावं लागतं, हीट द्यावं लागतं, उष्णता द्यावं लागते.
अच्छा, उष्णता. हां.
मग ते लाईट किंवा गॅस ब्रूडर असा, आता आम्ही गॅस ब्रूडरचा वापर करतो इथं.
बरोबर आहे. हां.
मग ते 8 दिवस आपल्याला ते ते वापर करावा लागतो.
बर, ओके. अच्छा.
त्याच्यानंतर 6-6 दिवसांनी व्हॅक्सिन असते याचं.
अच्छा.
कंपनीच व्हॅक्सिन देते आपल्याला. 6-6 दिवसाचा गॅप असतो तो.
हां.
6, 12, 18 असे 3 व्हॅक्सिन असत्या. ते 3 व्हॅक्सिन द्याव्या लागत्या.
बर, बर.
त्याच्यानंतर मेडिसिन कंपनी देते, कधी लागलं आपल्याला तर आपण बाहेरून आणू शकतो, असं पण असं.
<coughs> बर. म्हणजे या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा असेल किंवा या व्यवसायाशी कंपनीशी करार केलेलं पोल्ट्री फार्म चालवायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला जो स्क्रीनवर नंबर दिसतोय तर तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून याची अधिकची माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकणार आहात.
खरं पाहिलं तर आता नोकऱ्याचे चान्सेस खूपच कमी. जे जास्त शिकलेले त्यांनी नोकरी करावी असं आहे, पण जे समजा 10वी 12वी आहे या लोकांनी असं शेतीला एक जोडधंदा व्यवसाय पाहिजेच आपल्याला.
अच्छा.
तशी प्रगती शेतकऱ्याची तशी प्रगती होणार नाही.
हां.
कुठलाही व्यवसाय करा तुम्ही जोडधंदा, कुक्कुटपालन असेल किंवा गोट फार्म असेल, शेळीपालन किंवा गाई वगैरे असले आपल्या जर्सी गाई पालन, त्याच्यात पण खूप चांगलं आहे, म्हणजे प्रॉफिट चांगलाच आहे.
बरोबर आहे. शेळीपालन. हां. अच्छा. हां. हां.
फक्त आपण मन लावून कोणता व्यवसाय मन लावून स्वतः केला पाहिजे. नुसतं लेबरच्या भरोश्यावर पण व्यवसाय चालणार नाही.
अच्छा.
आणि शेतीला जर जोडधंदा असेल तर तुमची प्रगती निश्चितच आहे, चांगला प्रॉफिट तुम्हाला निश्चितच भेटेल.
हां. ओके, चालेल. या ठिकाणी खरे साहेब आपले खूप खूप आभार. अतिशय छान पद्धतीने आपण आपल्या कोंबडी पालनाच्या व्यवसायाच्या आपल्या उद्योग विश्वच्या ऑडियन्सला आपण अतिशय चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुमच्या काही शंका, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून आम्हाला नक्की विचारा. त्याच्याद्वारे आपलं शंकांचं निरसन या ठिकाणी केलं जाईल. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर जर कोणाला हा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये जे खरे साहेब आहेत यांचा मोबाईल नंबर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून देखील अधिक माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्यवसायाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या udyog Vishwa या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन उद्योग व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.